महाराष्ट्रातवेळी पडणारा पाऊस सुरू आहे पूर्वजन्य परिस्थिती निर्माण झालेली सध्या कधी काय होईल सांगता येत नाही मे महिन्यामध्ये लग्नाची स्थित असताना आता गुडघाभर पाणी लग्न कार्यालयात साचलेलं आहे आणि अशा पावसामध्ये रमाई आंबेडकरांची ही स्मृती दिन होतोय खरं म्हणजे याप्रसंगी मला रमाईच्या लग्नाची आठवण झाली की बाबासाहेब रमाई अशाच पावसामध्ये भायकाळाच्या त्या माश्याचं खास गेलतो बघायला मी इथे तिथं नाक दाबून आतमध्ये जाऊ शकत नाही एवढी एवढी दुर्गंधी असते तुम्ही कधी जावा माशाळ तिथं फार चपल्या घेऊन असं पॅन्टवर करून जावं लागते नाही का पण त्या भायकाळ्यामध्ये पाटावर वरव पाऊस पडतोय पाणी वाहतय प्रचंड घाण आहे आणि त्या भायकाळाच्या त्या भाजी मंडईमध्ये बाबासाहेबांचं लग्न झालं तो काळ कसा होता आज काळ कसा आहे म्हणजे बाबासाहेबाला हॉल घेता येत नव्हता त्यांच्या आई वडिलांना हॉल घेत नव्हतं हो। कुठं करायचं तर ते मंडईमध्ये मध्ये करून टाकू काय त्याचं भाडं नसेल काही नसेल नाही का आणि म्हणून पाऊस आल्यानंतर ती आठवण मला आली की भाजी मंडईमध्ये पावसाळा लग्न आणि आता गुडघ्यावर पाणी लाखो रुपये भरले फाल्ला पाच पाकवान केले सगळे वायाला काही त्यावेळेस जेवण ठेवलं होतं की नसेल मला माहीत नाही पण थाटामाटात ते लग्न झालं आणि आपल्या आयुष्याचं कल्याण झालं नाही का आणि म्हणून या ठिकाणी अनेक लोकांनी मग महामाता रमाईबद्दल अनेक चांगली माहिती सांगितलेली आहे खरेच आपल्याला सगळ्याला रमाई माहिती आहे किमान बौद्ध समाजातल्या तर प्रत्येक माणसाला रमाई आता समजलेली आहे बाबासाहेबांची दोन लग्न झाले होते ही विश्वाला सगळ्याला माहिती आहे त्यामुळं बाबासाहेबांचे रमाई त्यानंतर बाबासाहेबांच्या दुसऱ्या पत्नी माईसाहेब या दोन्ही पत्नीवर बाबासाहेबांनी जीवापाड प्रेम केले बाबासाहेबांच मृत्यूच्या शेवटच्या दिवसाच त्यांनी एक पत्र लिहिलं होत आणि सकाळी ते वारले ते पत्र जर नीट आपल्या हातात आलं असत त्यावेळेस ते पत्र जर नीट प्रसिद्ध झालं असत तर कदाचित तुम्हाला माई ह्या कळाल्या असत्या की बाबासाहेब माईबद्दल नेमकं काय म्हणत होते त्यांनी माईची जी उपमा केलेली आहे जेवढी रमाईची केली तेवढी माईची देखील केली पण आपण खूप करंटे निघलो असं काय हरकत नाही आपल्या डोक्यात लगेच काहीतरी जात नाही आपण लगेच कोणातरी हो तरी सांगण्यावरून ह्याच्यावर होतो पण कधीतरी निसर्ग बांधणारा मी माणूस आहे देव मानत नाही निसर्ग बांधणारा मी माणूस आहे काळ परत येत असतो सत्य लपत कधीतरी कळत असत बाबासाहेबांनी ज्यांच्यावर प्रेम केलं त्यांना आपण बाजूला टाकण्याचा आपल्याला अधिकार नाही म्हणून माता रमाई आम्हाला तेवढ्या प्रिय आहे तेवढ्या माई बी आम्हाला प्रिय आहे आम्ही भेट करू शकत नाही म्हणून या ठिकाणी माता रमाईचा त्या काय आपण नंतर माईचा देखील बघितलेला आहे खांद्याला खांदा लावून त्या राहिलेल्या म्हणून या ठिकाणी विठ्ठल म्हणाला की रमाईची जे स्मारकापासून मी याचा साक्षीदार आहे त्या सगळ्या गोष्टी सांगितल्यात काय गोष्टी बोलण्यासारख्या काय गोष्टी बोलण्यासारख्या नाही पण स्मारक झालं ही गोष्ट सत्य आहे पुतळा बसला ही गोष्ट सत्य आहे खटके उडत असतात भांड लागत असतं घर बांधताना वाद होतात सज होणार नाही पण संघर्षातून हे झालेले हे मात्र अत्यंत विनम्रपणे सांगायला पाहिजे पण आज या वाडिया चौकामध्ये आता त्याला रमाई चौक म्हणतात आज त्याला रमाई स्मारक म्हणतात देशातला कुठलाही नागरिक विमानाने जात असेल तर तो, तो रमाईला वंदन केल्याशिवाय पुढे जाणार नाही अशा ठिकाणी हा पुतळा बसलाय म्हणून या ठिकाणी तर रामाई आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साह व्हावी अशी माझी देखील भावना असते परंतु मी आंबेडकरी चळवीतलाही खूप छोटा कार्य करत विठ्ठलला माहिती आहे मी आमच्या बी सी गटाचे संस्कार आहे हेल्ले सोन काम आमचे गुरु आहेत आणि बी सी गटातून आम्ही आल्यामुळं आम्ही का, आम का खूप चालून सकळून आलेले आहे माया जागी दुसरा कोण असता जर तो कुठंतरी वायाला गेला असता नाही का असं परंतु आम्ही वादळ पावसात बी टिकू नये त्याचं कारण आहे की आमच्यावर संस्कार हे शासन सभेचे बी गटाचे आणि त्या काळातल्या जुन्या कार्यकर्त्यांचे म्हणून लय लोकांना वाटतं अरे हे कार्यकर्ते एवढे कडक का कडक असे विठ्ठल बी त्याच वर्गातले मी बी त्याच वर्गातलं आहे <laughs> एकाच वर्गातले आम्ही विद्यार्थी आहोत त्यामुळं या वर्गामध्ये जे जे शिकले ते बिलकुल नाही भीमराव बऱ्याप्पा कांबळेंची आठवण होते की ते त्या काळामध्ये डी सी गटामध्ये एक नेते होते मी त्यांचं भाषण आहे पाहिजे ते जेव्हा आम्ही भारतीय पॅन्थर पॅन्थर उघडली ते आमच्या वस्तीत आले आणि माझ्या आईला म्हणाल्या माझी आई भाषणाला बसली होती आणि आम्ही पॅन्थर स्थापन केली होती त्यांना लय राग आला सगळ्यांना मुलगे हे ठिगा आवडायला झेंडा नाही पाहिजे एकच अशोक चक्रानी निळा झेंडा पाहिजे आणि तुझे पोरं तुम्ही काय करता हे बरोबर नाही माझी आई मला घरी आली ते मी भाषण नापून लपून ना ऐकायचो यांचे भाषेत ते कन्नडमध्ये बोलवत होते की नोड लक्ष्मीबाई नेणे खेळतील हा लक्ष्मीबाई नेणे त्या ने तुझ्या मुलाला समजून सांग जर आम्ही असे तुचकीवादे ना ना छान्या पुटाण्याच्या टर्पायला उडवून लावलं <laughs> माझ्या आई घरी आली अरे बाबा ते भिभरा मराप्पा कांबळे असा बोललाय ते सगळं सोड एवढी या लोकांची दहशत वयने बांधण्यासाठी काठी घेऊन सरळ काढण्यासाठी होती आणि त्यांचं त्यावेळेचं पारदर्शन होते त्यामध्ये आम्ही काम करता मैं, मैं, करता मोठे झालं ना कुठली करोडपती कुठली संपत्ती कुठं कोणी घरात आमदार नाही खासदार नाही मी कार्पोटर नाही कोणी नाही कष्ट ते करता करता इथपर्यंत आलेली गाडी आहे सुनीता काय ॲक्सिडेंटमध्ये झाली काय ते आपल्या बाबासाहेबांच्या कृपेमध्ये कदाचित मी अधिक काम करत असेल निसर्गाला वाटलं असं हा लईच आंदोलने करतो आहे मोर्चा करतोय एल एसला निवडून आणते चंद्रकांता निवडून आणते एकदा ह्यालाही संधी द्या असं निसर्गाला रमाईला बाबासाहेबाला वाटलं असून म्हणून ती संधी माझ्या पत्नीला त्या माध्यमातून मिळाली हे सगळे क्रेडिट रमाई बाबासाहेबाला जातं आणि म्हणून देव काय देत नाही देव काय देत नाही मी सकाळीच एका ठिकाणी बोललो की देव हा माणसात असतो आपण म्हणतो मग देवासारखा धावून आला देवासारखा उभा राहिला ही जी देवासारखी उभा राहणारी माणसं असतात ही आपल्यातलीच कुणीतरी असतात की संकटाकाळी उभा राहतात तो आपला देव गाडगे बाबा म्हणतात की देव मंदिरात नाही देव गाभाऱ्यात नाही देव त्या पुजाऱ्याच्या पोटात आहे देव काय सिंगूड काढत नाही सर्दी झाली तर नाक पुसत नाही तो त्याच्या इथला नेवत खात नाही मग देव कुठं आहे तर देव विठ्ठलमध्ये देव कुठे देव बाबासाहेबांमध्ये माणसात देव आहे या देवासारख्या माणसांनी आपलं कल्याण केलं आता कुत्र विचार नसतं आपल्या आयुष्याला ही देवासारखी माणसं कोण कोण आहे तर शाहू महाराज देवासारखा माणूस त्यांनी बाबासाहेबाला एज्युकेशनला मदत केली ती सायजीराव गायकवाड देवासारखा माणूस महात्मा फुले देवासारखा माणूस सावित्रीबाई फुले देवासारखे माणूस बाबासाहेब आंबेडकर देवासारखा माणूस रबाई आंबेडकर देवासारखा माणूस लोकशाही रणभावसाठी देवासारखी माणसं माता जिजाई देवासारखी माणसं तथागत गौतम बुद्ध देवासारखा माणूस ज्यांनी देव नाकारला पण देवासारखा माणूस की ज्यांनी मार्ग दाखवला जे मार्ग दाखवतात या रोडने जाऊ नको या रोडने गेला तर तुझं कल्याण होईल या रोडने गेला तर तुझं ऍक्सिडेंट होईल योग्य मार्गदर्शन करणारे हे विश्वातले एकमेव महामानव ते तथागत गौतम बुद्ध ते देवासारखे माणूस तुकाराम महाराज देवासारखा माणूस ज्ञानेश्वर माऊली देवासारखा कबीर देवासारखा ज्यांनी ज्यांनी माणसाची बाजू मांडली ज्यांनी ज्यांनी माणसासाठी काम केलं ज्यांनी ज्यांनी अंदर श्रद्धा श्रद्धा मुक्त केली ते सगळे देव आपल्या देवाला हे देव पाहिजे की ज्यांनी आपल्यासाठी काहीतरी केलंय ज्यांनी काहीच नाही केलंय ते आपल्या देवाला घुसलंय आणि वाटोळ करून बसलंय आणि आपल्या देवाऱ्यात रमाई पाहिजे नाही का आपल्या देवात हे देव पाहिजे आणि म्हणून दहा आपण करतो दहा दिवस नवरात्र येते बाबा काय बायकाच्या साड्या अरे बापरे कुठली साडी घेतली की रस्त्याने त्याच गुलाबी साड्या दिसतात अरे डोक्याला तापच होतो हे बघून महापालिकेत गेलं की सगळ्या अशा गुलाबी साड्या निळ्या साड्या वेगळ्या साड्या दहा दिवस साड्या आता है हे ज्या देवी सगळ्या आहेत दहा दिवसाच्या या देवी कुणी पाहिल्यात का हात वर करा पाहिल्या असेल तर मी त्यांना आत्ता माझी अख्खी प्रॉपर्टी सगळी देऊन टाकत सगळी सगळी फक्त या दहा देवी तुम्हाला भेटल्या कुठं कधी भेटल्या का संतोषी माता भेटली का भेटली का कधी लक्ष्मीबाई कधी माझ्या आईचं नाव लक्ष्मीबाई आयुष्यभर भिगारी काम करत गेलं या आईला म्हणलं तुझं नाव लक्ष्मीबाई ठेवलंय आणि दुसऱ्या या दारात भांडे असते <laughs> माझी आई अरे म्हणलं काय खराब ती लक्ष्मीबाई कधी माझ्या आईला म्हटलं तुला भेटली का ठेवली नाही भेटली लक्ष्मीबाई येड्याबाई अरे बापरे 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 हे सगळे दहा हे कोणाला भेटले का नाही भेटले त्या दहा दिवसात काय केलं पाहिजे दहा दिवसात एक दिवस यशोधरा बुद्धांच्या आईला बसवलं पाहिजे एक दिवस जिजाबाईला बसवलं पाहिजे एक दिवस रमाईला बसवलं पाहिजे एक दिवस सावित्री माईला बसवलं पाहिजे एक दिवस फातिमा बेगला बसवलं पाहिजे आणि आपल्या देव्या ह्या आहेत व ज्यांनी आपल्यासाठी रक्त शिजवलं त्या आपल्या देव्या त्या देव्या सोडून आपल्या बायकाला सांगा ज्यांनी काही तुमच्या आयुष्यामध्ये केलं नाही त्यांच्या नादाला लागण्यापेक्षा आपण आपल्या ह्या दहा देव्या ज्यांना आपल्या डोळ्यांनी पाहिलं आपल्या आजोबा पणजोबांनी पाहिले ना रमाईला पाहिले जिजाईला पाहिले सगळ्यांना त्यांचा इतिहास आहे जो डोळ्यांनी पाहिलेला इतिहास आहे जो भारतामध्ये आहे बुद्धाला पाहिलेले लोक आहे त्यांचा इतिहास आहे त्यांच्या पत्नीला पाहिलेले त्यांच्या आईला पाहिलेलं हा इतिहास आहे ह्या देवी आपल्या दहा दिवस त्यांच्या नावाने साडी घालायची आणि त्यांची पूजा करायची की हा हाच माझ्या देवीचा दिवस आहे एक दिवशी मला असं वाटतं एक दिवशी इथं मंडप टाकावा आणि दहा दिवस एक एक देवीची पूजा करावी त्याची आरती करावी <laughs> आणि म्हणून या ठिकाणी आपण सुरू करावं विरोध कशाला करायचा पर्याय सुरू करा पर्याय रेश मारा त्या रेषेला पुसत बसण्यापेक्षा आपलं आयुष्य घालू नका ते वाटोळ होत आहे पर्याय रेष काढा आणि पर्याय व्यवस्था करा पर्याय देवी बायका बरोबर बांधले येते त्यांच्या अंगात येते दहा दिवसामध्ये कधी कधी मला वाटतं त्यांनाही काही चॉईस आहे का, का नाही त्या द्यावाला बी काय मला मागायच्या घरात साला मटन खाते तिथं जेव्हा घुसतंय ते, ते सदाशी पेटमध्ये घुस झाला नारायण नारायणपेठमध्ये घुस जरा आज तिकडं घुसला पाहिला देव बी आमच्या घरामध्ये तिकडं उपास मार करून आणि म्हणून या ठिकाणी एक प्रयोग असा करूया की त्यांना त्यांचं तेन करू द्या आपल्याकडे खूप आहे पण आपण शोधत नाही आपण शोधत नाही तुम्ही एक भाग केला आम्ही जयंत्या सुरू केल्या केल्या ना आम्ही बाबासाहेबांची जयंती भाऊंची जयंती शाहूंची जयंती छत्रपती शिवाजी हय अशी जयंती आहे जोरात एकदम माझ्याकडे शिवाजी महाराजांची जयंती आहे माझ्या चौकामध्ये असा शिवाजी महाराज उभा करतो असा असा बाबासाहेब आणि असा फुले उभा करतो म्हणतो हे बघा आपण सुरू करूया शिवाजी महाराज अण्णाबाब आपण करतोय पण आता रस्त्यावर जोरदार आणि तेव्हा हे खरं कळलं लोकांना की हे सगळे वैभव हे या लोकांनी भारत बनवलेला आहे या लोकांनी विश्व बनवलेलं आहे या लोकांनी मानवतेच्या कल्याणासाठी काम केलेलं आहे हे खरे आमचे दैवत आहे त्या दैवतापशी मान सुटली पाहिजे ज्यांना आपण बघितलं नाहीये ज्यांना आपण कधी वास देखील त्याचा घेतला नाहीये ते कधी दिसले नाहीये त्याच्यासाठी आपलं आयुष्याचं वाटोळं करण्यापेक्षा ज्यांनी आपल्यासाठी त्याग केलाय त्या त्याग करण्याला महामानवाला डोक्यावर घेऊन नाचलं पाहिजे डोक्यात घेतलं पाहिजे आणि म्हणून ज्यांना कधी कधी मैतर समाज गरीब समाज आमचे गरीब गरीब लोक आता जब आता मध्ये दोन वर्ष झाले भलतीकडेच लागलेत ना आता अरे मी त्यांना म्हणला अरे बाबासाहेब तुझ्या आयुष्यात नसता आला अरे तुझं कल्याण तरी झालं असता था का तू शिकला तरी असता का तुझ्या देवारामध्ये दे, जे लोक आहेत ते कधी तुझ्या मदत तरी आले तुझा था था। गावा बाहेर कुत्रेगत मारतात तुला त्यावेळेस मांगाचं पोरग जेव्हा मार खात तेव्हा महाराच पोरग त्याला मदतीला जात तिसरं कोणी मदतीला जात आज बी या विश्वामध्ये एज्युकेशनचं प्रमाण खूप कमी आहे गरीबाचं प्रमाण खूप कमी आहे आणि म्हणून एज्युकेशनचं प्रमाण वाढलं पाहिजे माणूस शाणा झाला मी आता आमच्या घरामध्ये आईच झाले आमची मुलगी शिकले आम्हाला सांगितलं पप्पा असं नाही इथं करा आम्ही आडाली अंगठा वाहतो तर दोन मी संबोधतो तुमचा करतो आम्हाला आई बाप्पानी सांगितलं अडानी आम्ही कळायच नाही कोणाला वोटिंग करायचं कळत नाही काय खायचं कळायचं नाही काय खायचं का पुस्तकच नाही वाचली कोणी पुस्तक त्यांच्या आयुष्यात नाही आली ज्यांनी एज्युकेशन केलं नाहीये ज्यांनी शिकलं नाहीये काय ते माणूस त्याच्या कानावर जेल तेच हा त्यांना शिकले की ते घर मोठं होणार शिकले की त्या घराचा विकास होणार म्हणून जे जे शिकले त्या त्या घराचा विकास मी मुस्लिम समाजाला सांगतो मुलांना शिकवा शिकवलं बा शिकलं तर शाने होणार शिकले तर जमात मोठी होणार तिला कळणार खरं वाईट काय सगळं समजणार म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं शिक्षेने वाघिणीचा दोध आहे वारे साहेब शिकले ऐका ना आता सगळे सुलूट मारतात अनुरवर सगळे सुलूट सुलू सुलूट सुलूट, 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 सुलूट. पुत्र विचारत होता आमच्या आयुष्याला शिकले शिकून त्या गादी बसले मातंग समाजाचा एक साधा कार्यकर्ता एक आयस होतो हा आणि सगळे आता हाताखाली काम करतात बरं वाटत असेल का पण नाही शिक्षण किती मोठं चांगले चांगले ज्यांना जवळ घेतलं नाही त्या सुलूट मारतात ही बाबासाहेबाच्या शिक्षणाची कला आहे आणि या देशामध्ये दे सगळ्यांनी लक्ष ठेवावं माझ्यासह की तुमचं आमचं कल्याण झालं असेल पूर्ण ते केवळ भारतीय संविधानामुळे झालेलं आहे आणि म्हणून जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत आपण सन्मानाने ताटमानाने जगत राहू एवढ्या या ठिकाणी पुन्हा सांगतो दहा दिवस मी सांगितल्याप्रमाणे दहा दिवस दहा आपल्या महिला परत एकदा सांगतो यशोधरा जिजाई सावित्रीमाई फातिमा बे रमाई मदर तेरेसा मुक्ता साळवे परत त्या महात्मा फुलेंना घरामध्ये होते हे फातिमा बेग पासून या आपल्या दहा महिला आहे या दहा दिवसात मंडप टाकायचा रोज एक महिला बसू जिजाई बसवायची आणि सगळ्यांना म्हणायचं या पूजेला आमच्या या महिला आहेत की ज्यांनी आमच्यासाठी काहीतरी केले म्हणून रमाई आंबेडकरांच्या स्मृती दिनानिमित्ताने आपण जाहीर करून टाकू की दहा दिवसाच्या देव्या आमच्याकडे बसणार आहे सगळ्यांनी अर्थाला यावं काय म्हणून यशोधरापासून तर फातिमा वेग पर्यंत आमच्या देवा बसतील आणि त्यांनी काय काय दिलंय या देशामध्ये ते सांग सांगायचं काम आपण करायचं यांनी दिले का लक्ष्मीने काय दिलंय का नाही दिलं मग जी जिजाईने काय दिलंय ते सांगायला पाहिजे आणि हे सांगितल्यानंतर तुमच्या ता डोक्यात जाईल सगळ्यांच्या बहुजनांच्या जा डोक्यात जाईल त्यांना कळल की अरे हे खरी गोष्ट आहे हे खरं केलं पाहिजे तशा पद्धतीने आपण रमाईची जयंती करूया स्मृती दिन करूया आणि मी विठ्ठलला सांगतो पुढच्या वेळेस रमाई आंबेडकर कधी काय काय मी बाबासाहेब घेतलाय तुम्ही रमाई घेतली मग ते करतात रमा करतात विठ्ठल करतात आता मी संविधानाचं काम घेतलंय साहेब मला मदत करतात संविधानाची रॅली आम्ही काढतो मला जे जे शक्य ते मी करत असतो तुम्ही करता त्याला माझा मनापासूनचा पाठिंबा आहे पण एक दिवस असा येईल की पूर्ण रामायण महोत्सव आम्ही एवढ्या ताकदीने करू एवढ्या ताकदीने करू की जगातले लोक बघतील की रमाईचा महोत्सव खूप जोरदार आहे आपण नंतर बसू या स्टेजवर काही बोलण्यात अर्थ नाही आहे पण एवढा शब्द देतो की रमाय आंबेडकरांची जयंती मोठ्या थाटा म्हणतात आपण था एक नक्कीच सुरू करू एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो रमायला आदराची श्रद्धांजली अर्पण करतो या ठिकाणी कोणाच्या भावना दुखावल्या असतील कोणाचं मन दुखलं असेल दुखावलं तो दुखावलं मला काही घेणं देणं नाहीये जे मला खरं वाटतं ते मी बोलतो एवढं बोलतो थांबतो जय भीम